नमस्कार, मी Om Patil स्वागत करतो आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगचा कारण म्हणजे आज आपण पारंपरिक आगरी कोळी पद्धतीने डालमुंडी बनवणार आहेत, जी हल्दीमध्ये लग्नामध्ये वगैरे बनवतात तशी. तर तिची फुल रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आपली डालमुंडी आज बनवणार आहेत मामा माझे, गोटू मामा. तर चला मामा करू स्टार्ट. पहिले घेतलं भांडा, त्यामध्ये टाकायचं आहे तेल. तर तेल वगैरे झाले गरम मस्त, त्यामध्ये आपण पहिले टाकणार आहोत लसूण. लसणाला थोडा लालसर करायचा आहे. तर आपण आता टाकतोय कांदा. मला किती क्वांटिटी बनवायची आहे त्यानुसार कांदा वगैरे टाका. त्यानुसार आम्ही कांदा लसूण वगैरे घेतलाय. आता टाकतोय आपण तेजपत्ता, थोडासा आपण टाकतोय अक्का मसाला, त्यानंतर टाकतोय आपण कढीपत्ता, त्यानंतर टाकतोय आपण चवीनुसार मीठ. मीठ वगैरे टाकल्यानंतर आपण टाकतोय मिरचीची पेस्ट.
तुम्हाला जशी स्पायसी पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता.
आता आपण टाकला मिरचीनंतर हल्दी,
हळदीला करायचे मिक्स.
घरगुती आगरी मसाला. आगरी मसाला तुमच्या घरात नसेल तर सहज मार्केटमध्ये भेटेल तुम्हाला.
त्यानंतर टाकायचं आम्ही गरम पाणी करून ठेवलेला, थोडासा टाकायचा गरम पाणी.
धना पावडर लागते.
अद्रकची पेस्ट, नंतर शेंगदाणा, त्यानंतर टाकतो आपण खोबरा,
वाटून त्याला टाकलं.
टाकतो मुंडी पूर्ण. एक साईडला ठेवली आपण चण्याची डाळ फुगत, एक दोन पाण्याने धुवायची, जास्त नाही, आणि ठेवायची फुगत. थोडासा आपण टाकतोय गरम मसाला. आपण डाळ पण टाकली आहे मुंडी. नंतर मुंडी दहा पंधरा मिनिटं शिजवली आहे, मस्त सुटली आता डाळमुंडीला वास सुगंध मस्त. तर पूर्ण शिजली आपली डाळमुंडी मस्त. तर मंडळी, आजची डालमुंडीची रेसिपी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ आणि व्लॉग बघायचा असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.